नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत नागवडेंच्या आमदारकीचा झोका जाणार विधानसभेवर. नागवडे डेफोडिल्स स्कूलमध्ये विविध स्पर्धांचे झाले आयोजन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. शिवाजीराव नागवडे डेफोडिल्स स्कूल व कौशल्यदेवी इंग्लिश स्कूलमध्ये खास महिला पालकांसाठी नागपंचमीचे औचित्य साधत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या विविध स्पर्धांमध्ये सहभागी झालेले व विजयी झालेले स्पर्धकांना पारितोषिक वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनुराधा नागवडे हे होते. संगीत खुर्ची या खेळाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. महिला पालकांसाठी मोठा झोका बांधण्यात आला होता. त्याचे उद्घाटन अनुराधा नागवडे यांनी झोका खेळून केले. महिलांनी विविध उत्कृष्ट पाककला यावेळी सादर केल्या. त्याचाही आनंद नागवडे यांनी यावेळीच घेतला. नागपंचमीची थीम ठेवत विविध रांगोळ्यांचे सादरीकरण या ठिकाणी करण्यात आले. हातावर मेहंदी काढून कला सादर केली गेली. यामध्ये फिक्स आमदार अनुराधा ताईच आदी प्रकारच्या मेहंदींनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. नागपंचमीच्या निमित्तानं माता पालकांनी विविध उखाणे घेतले. या प्रसंगी उखाण्यास सर्वांनी टाळ्या वाजवून चांगलाच प्रतिसाद दिला.
उखाणा घ्यायला मागे नाही सरायचे, उखाणा घ्यायला मागे नाही सरायचे. श्रीगोंदा तालुक्याला सांगते, यांना अनुराधा वहिनींनाच आमदार करायचे.
माझं नाव करिश्मा कुंदन धालवडे आहे. मी श्रीगोंद्यातच राहते. अ, पांडुरंगाकडे पदर पसरोनी मागते मी दान, अनुराधा ताईंना मिळणार यंदा बहुमताने आमदारकीचा मान.
अनुराधा नागवडे यांनी दक्ष टाइम ट्वेंटी फोरला बोलताना कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल सांगितले.
आमचा Kaushalyadevi Nagawade English medium school, Shivajirao Nagawade Daffodil English medium school आणि अनुराज युथ फाउंडेशनच्या वतीने आम्ही दरवर्षी महिलांसाठी श्रावण महिन्यामध्ये येणारे सगळे सण असतात, खूप सण असतात, त्यामध्ये नागपंचमी हा महिलांचा आवडतीचा, त्यांचा एक भाऊरायाचा किंवा माहेरच्या आठवणी करून देणारा एक सण असतो आणि महिलांमध्ये खूप गुण पण असतात. मग आपल्याकडे जे मुलं येतात त्यांच्या आईंना पण या स्कूलमध्ये येण्यासाठी एखादा काहीतरी इव्हेंट असायला पाहिजे, हा म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे जवळजवळ दहा बारा वर्ष झालं आम्ही इथे महिलांसाठी विविध स्पर्धा आयोजित करतो. त्यामध्ये मेहंदी स्पर्धा जी आता नागपंचमीला आपण मेहंदी काढत असतो आणि मला खूप आनंद आहे की श्रीगोंद्यामध्ये खूप खूप सुंदर मेहंदी काढणारी मुली आहेत, महिला आहेत आणि त्याचं परीक्षण करणारे पण खूप आहेत. खूप टॅलेंटेड सगळ्या महिला आमच्या पालक आहेत.
तर त्यात मेहंदी असेल, रांगोळी असेल, विविध पाककला स्पर्धा असेल, उखाणा स्पर्धा असेल, ड्रॉइंग असेल आणि संगीत खुर्ची असेल, असे खूप विविध प्रोग्राम आम्ही महिलांसाठी आणि आपल्या इथल्या येणाऱ्या सर्व पालकांसाठी, पॅरेंट्ससाठी ठेवलेला असतो आणि खूप उत्कृष्ट प्रतिसाद आमचे पालक आम्हाला देतात. आणि त्यात आपला जो पूर्व पारंपरिक खेळ होता झोका, तो सुद्धा आम्ही इथं ठेवलेला आहे की येणाऱ्या आमच्या भगिनींना पहिले झोका खेळायला मोठी झाडं असायची, मोठे वाडे असायची, त्याच्यात सोफा सोफा असायचा, त्याच्यात ती झोकी असायची. पण आता काही झोका एवढा दिसत नाही. म्हणून आपल्या पुढच्या पिढीला हे सगळ्या गोष्टी माहीत असायला पाहिजेत, म्हणून आम्ही हे सगळे उपक्रम इथं राबवतो. तर आम्ही झोका खेळलो, सगळ्यांनी झोका खेळला आणि आमचे सगळे येणारे पालक झोका खेळतात आणि विविध सगळ्या गोष्टीमध्ये भाग घेतात आणि आमच्या महिलांमधला एक कॉन्फिडन्स, आत्मविश्वास वाढतो. मुलांना आनंद होतो की त्यांची आई स्कूलमध्ये आली आणि आम्हाला त्या महिलांवरच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायला मिळत असतो. अशा विविध गोष्टीसाठी आम्ही हे प्रोग्राम आयोजित करतो. उदंड प्रतिसाद आम्हाला पालकांचा, आपल्या सगळ्यांचा मिळतो. त्यामुळं मी मनापासून सगळ्यांचे आभार मानते. आणि आमचा जो स्टाफ आहे, आमच्या इंग्लिश मिडियमच्या दुलाने मॅडम असतील, गोलांडे सर असतील, अमोल सर असतील, लगड सर असतील, हे इथे विविध प्रोग्राम उपक्रम राबवत असतात आणि खूप चांगल्या पद्धतीने पार पाडत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की नागवडे परिवारावर असलेला पालकांचा आणि तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसांचा, महिलांचा असणारा विश्वास, जो आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांनी दिलेला पायंडा आम्ही आजपर्यंत पाळतो आहोत आणि तो आम्ही पाळत राहणार आहोत. पद प्रतिष्ठा हे सगळं येत जात असतं, पैसा माणसाकडे येत जात असतो, पण हा विश्वास ज्याला शिवाजीराव नागवडे यांनी अख्खं आयुष्य चाळीस वर्ष कष्ट करून कमवलाय त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही. ही आमची जी नागवडे परंपराची संकल्पना आहे. माझी मुलं असतील, माझे पती असतील, माझे दीर असेल, पूर्ण नागवडे परिवार असेल आणि त्यात आमचा सगळं स्टाफ असेल. फक्त नागवडे कुटुंबीयच नाही, पण आमच्या संस्थेत काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचारी, आमच्याशी संलग्न असणाऱ्या सगळ्या व्यक्तींसह ती प्रत्येक जण व्यक्ती आम्ही नागवडेंच्या कुटुंबातले आहोत असेच वागत असतात. एक संस्कारक्षम पिढी ही माणसं आहेत आणि ती पुढची पिढी घडवत आहेत आणि आपल्या सगळ्यांचाही आम्हाला प्रतिसाद लाभतो. त्यामुळं मी मनापासून आपले आभार मानते. धन्यवाद.
सध्या दोन हजार चोवीसचे विधानसभेचे रणशिंग फुकले गेले असल्यानं अनेकांबरोबरच अनुराधा नागवडे यांनीही या निवडणुकीमध्ये गरुडझेप घेतली असून महिला मतदारांनी त्यांच्या पाठीशी उभे राहून आमदारकीपर्यंत नागवडेंचा झोका पोहोचविणार असल्याचं म्हटलं आहे. विविध उपक्रमामुळे नागवडे इंग्लिश स्कूल ही उपक्रमशील शाळा अशीच ठरत असल्याचं पालकांचं मत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.